कसे आहात मित्रांनो? तुमचं स्वागत आहे डॉक्टर ऑफ फार्मा चॅनलमध्ये. आजचा महत्त्वाचा मुद्दा, ड्रग इन्स्पेक्टर एक्झामसाठी काय करावं लागतं. गेल्या वर्षीपासून एक्सपिरियन्स क्रायटेरिया हा काढण्यात आलेला आहे. फ्रेशर्स पण यामध्ये अप्लाय करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ड्रग इन्स्पेक्टर आपण कसे होऊ शकता, त्याच्यासाठी लागणारे मार्क्स, सिलेबस, एज, प्रिपरेशन ते कसं करायचं हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आणखी एक महत्त्वाची बातमी मी तुम्हाला देते की तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवता येतील. ड्रग इन्स्पेक्टर म्हणजेच औषध निरीक्षक ही परीक्षा लेखी असती, एम सी क्यू पॅटर्नमध्ये असते, म्हणजेच बहुपर्यायी. ही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत घेतली जाते. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते. इथे पाहू शकता, लेखी परीक्षा दोनशे गुणांची परीक्षा असते आणि पन्नास मार्काची मुलाखत यामध्ये घेतली जाते. जर तुम्ही लेखी परीक्षा उत्तीर्ण झालात, मेरिटमध्ये आलात तर तुम्ही मुलाखतीसाठी अप्लाय करू शकता. आणि पाहूया आपण यामध्ये कोण कोण इलिजिबल आहे, कोण कोण पात्र आहे. Doctor of pharmacy, bachelor of pharmacy म्हणजेच फार्म डी आणि बी फार्म ही एक्झाम देऊ शकतात. पण डिप्लोमासाठी ही एक्झाम अप्लिकेबल नाही आहे, ते इलिजिबल नाही आहेत. इथे डिग्री बेस्ड, ते आपली डिग्री पूर्ण पाहिजे, डिप्लोमा इथे चालत नाही. तर पाहूया सिलेबसप्रमाणे किती मार्क्स असतात. जसे की तुम्ही इथे पाहू शकता, प्रश्न अस प्रश्नसंख्या आहे शंभर प्रश्न असतात, दोनशे गुणांसाठी मार्क असते. एका प्रे एका प्रश्नासाठी दोन मार्क असे असतात. तर याचा कालावधी आहे पूर्ण एक तास आणि यामध्ये पदवी गरजेची असते. माध्यम आहे ह्याचं इंग्लिश आणि ही एक्झाम बहुपर्यायी असते. तर यामध्ये आपण पाहूया निगेटिव्ह मार्किंग आहे. प्रत्येक चार चुकीच्या उत्तरासाठी एक प्रश्नांची जे आपल्याला गुण भेटलेले असतात ते वजा करण्यात येतात. तर याआधी सांगते मी तुम्हाला की आपण पी वाय क्यू करू शकता. यासाठी ते कसं डाउनलोड करायचं, कुठून डाउनलोड करायचं, कशासाठी काय वापरायचं, कसा कसं प्रिपरेशन करायचं मी तुम्हाला सांगते. तर पी वाय क्यू हे आपण गुगलवरून डाउनलोड करून त्याची प्रॅक्टिस करू शकता. पाठीमागचे पूर्ण पंधरा वर्षाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स यांची आपण प्रॅक्टिस करा. प्रिपरेशन कसं करायचं, एम सी क्यू जे असतात ना ते उत्तम आपल्याला मदत करतात. त्यांचे जे कन्सेप्ट असतात ना, जे पी वाय क्यू आलेला आहे, हा क्वेश्चन आलेला आहे, त्याचा कन्सेप्ट उचलायचा आणि तो एकदम परफेक्ट करायचा आणि तो इतका मदतगार असतो एक्झामसाठी, खूप मदतगार असतो. जसंच फार्म डी आणि बी फार्मसाठी तुमचे जे तुम्ही रेफरन्स बुक वापरलेले असतात, तसेच जे कन्सेप्ट तुमचे परफेक्ट झालेले आहेत.
त्यासाठी आपण drug inspector M C Q books आपण सर्च करा किंवा मार्केटमध्ये खूप सारे बुक्स अवेलेबल आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. बी फार्म जी पॅट एक्झामसाठी त्यांनी बुक्स जे रेफरन्स बुक यूज केलेले असतात किंवा टेक्स्ट बुक्स जे त्यांनी यूज केलेले असतात ते तुम्ही वापरू शकता. तसंच यामध्ये वयाची मर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वय, तसेच रिझर्व्हमध्ये असाल तर पूर्ण पंचेचाळीस वय असे आहे. तर आपण चला टॉपिककडे वळूया. जसं की इथे तुम्ही पाहू शकता फिजिओलॉजी, ज्याच्यामध्ये कंपोजिशन, ब्लड एलिमेंट्स वगैरे असतात, ते आपली anatomy, Ross and Wilson books तुम्ही वापरू शकता. तसेच टोराड हा बुक खूप चांगला आहे, ॲडव्हान्स लेवलमध्ये आहे, तुम्ही ही बुक्स वापरू शकता. तसेच फार्माकोलॉजी फार्माकोलॉजी आणि पॅथोफिजिओलॉजी. पॅथोफिजिओलॉजीसाठी तुम्ही जसं की Nirali publication, P V publication books use करू शकतात. फार्माकोलॉजी फार्माकोलॉजीसाठी पद्मदे उदयकुमार किंवा K D Tripathi is the best option. टॉक्झिकोलॉजीसाठी तुम्ही नोट्स यूज करू शकता, तुमच्या क्लासमध्ये वगैरे दिलेले असतील किंवा तुमचे लास्ट इयरचे. तसेच मायक्रोबायोलॉजी, मायक्रोबायोलॉजीसाठी नोट्स किंवा इम्तियाज वाणी बुक्स यूज करू शकता. तसेच बायोकेमिस्ट्री, बायोकेमिस्ट्रीसाठी सत्यनारायण बुक खूप बेस्ट बुक आहे, खूप रीड केलेली आहे, खूप मस्त बुक आहे. तसंच जाऊयात आपल्याला तिथं फॉर्म्युलेशन सुटिक्स यासाठीही किंवा ज्युरिपिडन्स यासाठी आपण पी व्ही पब्लिकेशनची यूज बुक्स यूज करू शकता. ज्युरी अजून जेव्हा इथे दाखवू जनरल नॉलेज किंवा ह्यासाठी आपण करंट अफेअर्समध्ये तुम्ही त्याची एक्झाम एक्झामचे प्रिपरेशन करू शकता. तर हे सगळं तुम्ही कुठून घेऊ शकता? पी डी एफ फाईल आपल्याला मिळून जातील, गुगलवर सर्च करा, बुक्स भेटतील गुगलवर. जर तुम्हाला मार्केटमध्ये खूप जास्त प्राईस वाटत असेल तर तुम्ही गुगलवरून पी डी एफ डाउनलोड करून त्याचा अभ्यास करू शकता. तसंच तुम्हाला आणखी प्रश्न काही जरी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. डॉक्टर ऑफ फार्माला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचूया. लाईक करा, शेअर करा आणि B Pharm final year, B Pharm complete, Pharm D final year, Pharm D complete आपल्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, ते पण एक्झाम देऊ शकतील आणि किंवा तुम्ही एक्सपिरियन्ससाठीही एक तेही एक्झाम देऊ शकतील आणि एक्सपिरियन्ससाठीही तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. पण डिप्लोमावाले, diploma student are not eligible in this exam. Diploma student eligible नाही आहेत. फार्मसी स्टुडंटला शेअर करा. चला तर भेट चला तर भेटूया नवीन व्हिडिओ.